शिक्षक मित्र नमस्कार. मित्रांनो, तुम्ही जर स्टुडंट पोर्टलवर अशा प्रकारचं काम करत असाल, यामध्ये विद्यार्थ्याची मी डिव्हिजन चेंज करत आहे, परंतु तुकडी बदलताना मला अशा प्रकारचा एरर पाहायला मिळतोय की ज्यामध्ये ई आर अशा प्रकारचा एरर दाखवलेला आहे. Student dot Maharashtra dot G O V dot in says E R अशा प्रकारे तुकडी बदलताना एरर येत आहे. तर हा एरर आपण कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा आहे, आपल्याकडून अशी काय चूक होते की त्या चुकीमुळं हा एरर आपल्याला पाहायला मिळतोय आणि विद्यार्थ्याची डिव्हिजन चेंज होत नाहीये, याविषयी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी मार्गदर्शन करणार आहे. तर मित्रांनो, करायचं काय की मी या ठिकाणी ओकेवर क्लिक केलेलं आहे. हे पेज ऑटोमॅटिक रिफ्रेश होईल. एक चूक आपण करतोय, आपण काय करायचंय, सिलेक्ट इयरमध्ये जाऊन चोवीस पंचवीस घ्यायचं आहे, हे आहे असं आहे. जेंडर फर्स्ट नेम किंवा फर्स्ट नेम तुम्ही काय असेल त्याप्रमाणे घ्या. सिलेक्ट स्टँडर्ड वरती जाऊन आपण तो वर्ग निवडायचा. मला एरर जो येतोय तो आठवीच्या वर्गामध्ये येतोय. या ठिकाणी सिलेक्ट स्ट्रीममध्ये not applicable आणि सिलेक्ट डिव्हिजनमध्ये आता आपण जो या ठिकाणी जो चुकीचं करतोय ना ते या ठिकाणी करतोय. तो विद्यार्थी नेमका कोणत्या इयत्तेमध्ये आहे हे आपल्याला माहिती असायला हवं. यासाठी आपण या, या ठिकाणी ट्रायल आणि एरर मेथडचा वापर करू शकता. तर आपण काय करतोय, ऑल डिव्हिजनवर ज्यावेळेस क्लिक करतो ना त्यानंतर आपण काय करतो, सबमिट बटनावरती क्लिक करतो आणि या ठिकाणी तो विद्यार्थी आपण सर्च करत आहोत. जसं की हा विद्यार्थी मी सर्च करतोय आणि या ठिकाणी मी काय करतोय, सिलेक्ट बटनावरती क्लिक केलं, या ठिकाणी सिलेक्ट स्ट्रीम वरती not applicable, Naveen division एक टाकली आणि अपडेटवर क्लिक केलं ना तर आपल्याला अशा प्रकारे एरर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा एरर कशामुळे येतोय मित्रांनो, या ठिकाणी आपण ऑल डिव्हिजन हे जे डिव्हिजन आहे ना या ठिकाणी आपण डिव्हिजन जी आहे ती ऍक्च्युअल तीच डिव्हिजन घ्यायची आहे. म्हणजे तो विद्यार्थी जर तीन असेल तर आपण तीन नंबरच्या डिव्हिजनमध्ये घ्यायचा आहे. या ठिकाणी ऑल डिव्हिजन आपण घेतल्यामुळं हा एरर येतोय. मी तुम्हाला करून दाखवतो. सिलेक्ट इयरमध्ये जातोय चोवीस पंचवीस, जेंडर फर्स्ट नेमनी मी सॉर्ट करणार आहे. सिलेक्ट स्टँडर्ड आहे आठवीचा वर्ग, सिलेक्ट स्ट्रीम आहे not applicable आणि या ठिकाणी मी काय करत होतो, ऑल डिव्हिजन घेत होतो ना, तर हे ऑल डिव्हिजन घ्यायचं नाहीये. तो विद्यार्थी मला तिसऱ्या तुकडीतून पहिल्या तुकडीमध्ये घालायचा आहे. म्हणून या ठिकाणी मी वरती काय करेल, तीन अशा प्रकारे हे डिव्हिजन ठेवल. या ठिकाणी मी सबमिट बटनावरती क्लिक करल. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट स्ट्रीम not applicable ठेवल. सिलेक्ट डिव्हिजन या ठिकाणी नवीन डिव्हिजन जी असेल ती माझी एक असेल आणि या ठिकाणी मी विद्यार्थी तो सर्च करणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मी सर्च करेल आणि या ठिकाणी सिलेक्ट आहे, या सिलेक्ट बटनावरती क्लिक करायचंय, अपडेटवर क्लिक करायचंय आणि विद्यार्थी आपला अपडेट होऊन जाईल. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे दाखवलेला आहे. हे पहा, student division one student division updated successfully for division three of eight student eight standard. तर तिसऱ्या तुकडीतून विद्यार्थी पहिल्या तुकडीमध्ये गेलेला आहे.
अशा प्रकारे यानं सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की आपला हा विद्यार्थी जो आहे तो काय झालेला आहे, सक्सेसफुली त्याची डिव्हिजन चेंज झालेली आहे. मी तुम्हाला रिपोर्टमध्ये H M level student catalogue तो जो विद्यार्थी होता करण नावाचा विद्यार्थी आहे तो मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे की खरंच तो आपल्या कॅटलॉगमध्ये ऍड झालेला आहे की नाही. या ठिकाणी एस स्टँडर्ड घेईल, सिलेक्ट डिव्हिजनमध्ये एक घेईल आणि सिलेक्टमध्ये रेग्युलर घेईल. त्यानंतर एक नवीन टॅब ओपन होईल आणि त्या टॅबमध्ये मी तुम्हाला तो विद्यार्थी या ठिकाणी सर्च करून दाखवणार आहे ज्याचं नाव आहे करण, की जो विद्यार्थी आता या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही पाहू शकताय की हा विद्यार्थी आपला काय झालेला आहे. मला या विद्यार्थ्याची थोडी माहिती ब्लर करावी लागेल कारण युट्यूबची पॉलिसी आहे की आपण विद्यार्थ्यांची किंवा अशी कोणाची वैयक्तिक माहिती आपण युट्यूबवरती प्रसारित करू शकत नाही. तर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे हा विद्यार्थ्याची जे डिव्हिजन जी आहे की जी चेंज होत नव्हती ती आपण या ठिकाणी चेंज केलेली आहे. तुम्हाला जर ई आर अशा प्रकारचा एरर येत असेल तर तो एरर तुम्ही या पद्धतीनं काढून टाकायचा आहे. फक्त करायचंय काय की आपण चेंज डिव्हिजन वरती गेल्यानंतर इथं जे डिव्हिजन ऑप्शन आहे यामध्ये आपण ऑल डिव्हिजन न घेता पर्टिक्युलर तीच डिव्हिजन घ्यायची आहे की ज्या डिव्हिजनमध्ये सध्या तो विद्यार्थी आहे. तर तुम्हाला हा अशा प्रकारचा एरर पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे सरळचे व्हिडिओ पाहण्यासाठी, टेक्निकलचे ट्रिक्स पाहण्यासाठी हा जो तुम्ही Technical Teacher channel पाहतात या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि इतर शिक्षक बांधवांमध्येही ग्रुपवरती शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.